सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत बार्शी टाकळी तालुक्यातील महान धरणाला तिरंगा विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये देशभरात स्वातंत्र्य दिनाचा उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात येतोय. या निमित्तानं देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी केंद्र शासनाने हर घर तिरंगा उपक्रम राबवण्याचे निर्देश दिलेत. या अनुषंगानेच अकोला जिल्ह्यामध्ये बार्शी टाकळी तालुक्यातील महान धरणाला आकर्षक विद्युत तिरंगा रोषणाई करण्यात आली आहे. भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त अकोला आणि मूर्तिजापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या महान धरणाला तिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सध्या महान धरणामध्ये एकोणनव्वद टक्के एवढा जलसाठा उपलब्ध आहे, त्यामुळे पंच्याऐंशी टक्के जलसाठा आरक्षित ठेवण्यात आलाय. या अद्भुत सुंदर विद्युत रोषणाईसाठी धरणाचे दहाही दरवाजे उघडण्यात आले असून यातून एक्केचाळीस घनमीटर प्रति सेकंद प्रमाणे चौदाशे सत्तेचाळीस क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. मात्र रात्री दहा वाजता सदर धरणाचे दरवाजे परत बंद करण्यात आले. धरणाच्या दहाही सांडव्यांवर विद्युत रोषणाईतून आकर्षक तिरंगा साकारला आहे. रात्रीच्या वेळी ही रोषणाई येणाऱ्या जाणाऱ्यांच्या डोळ्यांचे पारणे फेडत होते. तर सदर दृश्य हे नागरिकांचे लक्ष वेधून घेत असून स्थानिक नागरिक ही रोषणाई पाहण्यासाठी गर्दी करत असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. जागर जनस्थानसाठी कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, अकोला.